नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे सामान्य माणूस हाच देशाचा चेहरा असतो. मित्रो, कालच्या माझ्या व्हिडिओला मुख्यमंत्र्यांचा चेहरा आणि मुंबईचा महाराष्ट्राचा चेहरा असं शीर्षक मी दिलं होतं, ते काहींना आवडलेलं दिसत नाही. हे चुकीचं शीर्षक आहे असं त्यांनी म्हटलंय. कालचा माझा व्हिडिओ हा पोलिसांवर होता. आपण पोलिसांच्या सेवेविषयी कृतज्ञता व्यक्त करायला हवी, कधीतरी त्यांना चांगलं म्हणायला हवं. तुम्ही जे काही समाजासाठी करताय ते आम्ही पाहतोय, आम्हाला माहिती आहे आणि आमच्याविषयी तुमच्या मनात अतिशय चांगली भावना आहे, असं कधी सारी सांगावं आपण, असं मला वाटतं. आणि म्हणून मी तो व्हिडिओ काल पोलिसांसाठी केला होता. पोलिसांविषयी काय भावना आहेत त्या पाहू आपण. हे जे अतिरेकी वृत्तीचे मुसलमान नेते असतात त्यातला एक जण असं म्हणाला होता की नाही काही दिवसापूर्वी, तुम्ही पंधरा मिनिटासाठी पोलीस बाजूला करा, मग बघतो आम्ही तुमची काय अवस्था होईल ती तुम्ही पण बघा. याचा अर्थ काय होतो की पोलीस आहे म्हणून आत्ता आपण सुरक्षित आहोत, आपण व्यवस्थित जीवन जगू शकतो. सैन्याचं हेच आहे, तिथे सियाचनमध्ये शून्य पातळीवर तापमान असताना सुद्धा केवळ आपण इथे व्यवस्थित सुखानं शांतपणे जगता यावं आपल्याला, म्हणून आपल्यातला एक समाज घटक सैनिक होऊन सीमेवर जागता पहारा करतोय, प्रसंगी प्राणांचं बलिदानही करतोय. तर या दोन घटकांवर, पोलीस आणि सैन्य, यांच्याविषयी कधीतरी आपण कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. आपल्याला ती सवय नाही, कारण स्वातंत्र्य संग्रामामध्ये आपले जे राज्यकर्ते होते, स्वातंत्र्य संग्रामामध्ये राज्यकर्ते नाही, स्वातंत्र्य संग्रामात जे अग्रणी होते, जे पुढे राज्यकर्ते झाले, त्यांनी पुष्कळ विषयामध्ये ब्रिटिशांचा दृष्टिकोन घेतलेला आहे, अंगीकारला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की परिस्थिती पूर्णपणे प्रतिकूल असताना सुद्धा सैन्य आणि पोलीस हे कर्तव्यनिष्ठ राहिले, अजूनही देशभक्ती त्यांच्यातली लवलेशही कमी झाली नाही. ही एक जमेची बाजू आहे आणि ती आपण जशी व्यक्त करायला पाहिजे तशी करत नाही. त्यामुळे एकंदर आपल्या समाजाच्या बांधणीमध्ये काहीतरी मग न्यून राहतं असं मला वाटतं. आपल्याकडले सर्वसामान्य आणि देश जो ओळखला जातो ना तो सर्वसामान्य माणसाच्या व्यक्तिमत्वावरून ओळखला जातो. इंग्लिश माणूस कसा असतो त्याच्यावरून इंग्लंडविषयी आपण प्रतिमा तयार करतो. अमेरिकन माणूस कसा असतो त्याच्याविषयी अमेरिकेची आपली अमेरिकेचा अध्यक्ष, इंग्लंडचा पंतप्रधान याच्यावरून नाही आपण इंग्लंड आणि अमेरिकेची कल्पना करत. तिथल्या सामान्य माणसाविषयी. सर्वसामान्य मराठी माणूस कसा आहे हो, त्यांच्या त्याचे दोनच निकष आहेत पहा. एक म्हणजे आध्यात्मिकदृष्ट्या तो असं म्हणतो सगळे मतभेद आपण विसरूया आणि पांडुरंगाला एकादशीच्या दिवशी जाऊन लोटांगण घालायचं, त्याच्या पायावर आपलं डोकं ठेवायचं. विठोबा हे आहे, विठोबाला समर्पित असं मराठी माणसाचं जीवन आहे. आणि राजकीयदृष्ट्या राजकीय विषयामध्ये शिवाजी महाराज, शिवाजी महाराज हे अंतिम ध्येय आहे मराठी माणसाचं. तिथे सर्व प्रकारच्या विचाराच्या दृष्टिकोनाच्या लोकांनी नतमस्तक व्हायला पाहिजे आणि तिथे आपली निष्ठा, आपल्या भावना पूर्णपणे समर्पित करायला पाहिजेत. असं साधारणपणे म्हणजे सामान्य माणसाला काय हवं आहे याचा विचार राज्यकर्ते कर. सामान्य माणसाला एकसंध भारत हवा आहे, एकात्म भारत हवा आहे, उद्यमशील असा भारत, काटकसरीनं राहणारा असा हवा आहे. गंमत काय माहिती आहे का, आपण आपल्या राष्ट्रबांधणीचा गंभीरपणे विचार केलेला नाही. काँग्रेसनं एक आपल्याला पूर्णपणे अनोखी अशी एक नवीन विचारसरणी प्रसृत केली आणि तिच्या छायेखाली, तिच्या सावलीखाली आपण गेली कित्येक वर्ष, जवळजवळ शंभर वर्ष जीवन जगतो आहोत. काँग्रेस कुठलाही विषय घेतला ना तरी त्याचे दोन भाग करतोय, हिंदू आणि मुसलमान. काँग्रेस एकात्म भारताचा विचार करू शकत नाही, एकसंध भारताचा विचार करू शकत नाही. सामाजिकदृष्ट्या पूर्णपणे समरस झालेल्या लोकसमूहाचा विचार काँग्रेस करू शकत नाही. काँग्रेस प्रत्येक विषयाचे दोन भाग करतं, हिंदू आणि मुसलमान. हिंदू मुस्लिम ऐक्य हे काँग्रेसचं ध्येय आहे. हे ध्येय कसं साध्य होईल? हिंदूंनी मुसलमानांचं ऐक ऐकायचं प्रत्येक विषयात, यानं ऐक्य साध्य होईल का मुसलमानांनी हिंदूंचं ऐकायचं यानं साध्य होईल? आपण स्वातंत्र्य संग्रामामध्ये मुसलमान जे म्हणतील ते ऐकत गेलो. आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही, आम्ही तिरंग्या ध्वजाला हे करणार नाही, वंदन करणार नाही, आम्ही घटना तुमची मानतच नाही, आम्ही कुराणाच्या व्यतिरिक्त दुसरं काहीही श्रेष्ठ मानतच नाही. हे सगळं आपण ऐकत गेलो.
आपण आपला दृष्टिकोन काय आहे तो कधीच सांगितला नाही. परिणामी फाळणी झाली ना, देशाचे दोन तुकडे झाले. त्यामुळे हिंदूंनी कान बंद करून केवळ आणि तोंड बंद करून मुसलमानांचं ऐकायचं, याचे तोटे काय होतात ते आपण अनुभवले. तरी काँग्रेसच्या धोरणात काहीही बदल नाही. तुम्ही राहुल गांधींची भाषणं ऐका, तुम्हाला लक्षात येईल काही म्हणजे काहीही ब त्याच्यामध्ये बदल नाही. आता मोदी सरकारने वक्फ बोर्डाविषयी विधेयक आणलेलं आहे. मुसलमानांची जी अरेरावी आहे इस्लामी संस्थांची, जमिनी बळकट करता जमिनी बळकावतायत ते, हिंदूंच्या जमिनी किंवा गरीब मुसलमानांच्या जमिनी बळकावायच्या, याला मोडता घालण्याचा केंद्र सरकारचा विचार, याला सगळ्या पक्षांनी पाठिंबा द्यायला काय हरकत आहे. पण काँग्रेसचं पुन्हा हिंदू आणि मुसलमान असे दोन विभाग करून मुसलमानांना जे आवडत नाही त्याविषयी. आता महा बालाजीच्या प्रसादामध्ये काहीतरी गडबड आहे असं तेलुगू देसमचे हे नेत्यानं हे सांगितलं आहे, तरीसुद्धा हिंदूंमध्ये त्याच्या काही प्रतिक्रिया नाही. त्यामुळे मुसलमानांचा जिथे संबंध येतो तेथे आपण प्रतिक्रिया कशी व्यक्त करावी, अशा एका घाबरट मनोवृत्तीमध्ये हिंदू वावरत असतो. तीनशे सत्तर अनुच्छेद रद्द केला, त्याचे फायदे दिसत आहेत. निवडणुकांमध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान होत आहे. पण काँग्रेसच्या आणि ज जम्मू काश्मीरमध्ये इतर पक्ष जे निवडणूक लढवत आहेत त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये, घोषणापत्रामध्ये तीनशे सत्तर आम्ही पुन्हा लागू करणार असं ते, याच्यावर काँग्रेसचं काय म्हणणं आहे? तीनशे सत्तर कशासाठी पाहिजे? काश्मीर काश्मीर हा पूर्णपणे भारतामध्ये मानसिकदृष्ट्या विलीन होतोय, याला तुमचा आक्षेप काय आहे? काश्मीर हा स्वायत्त राहायला पाहिजे, सार्वभौम राहायला पाहिजे, असा तुमचा आग्रह काय? त्यांनी सांगायला पाहिजे ना. आता परवा काँग्रेसचे अन्य नेते मल्लिकार्जुन खरगे, आपल्याकडे विजय वडेट्टीवार, नाना पटोले, हे राहुल गांधींची लोकप्रियता वाढते ती भाजपला सहन होत नाही आहे. राहुल गांधींनी मोदी आणि आर एस एसच्या विरुद्ध जे आंदोलन उभं केलं आहे, कसलं आंदोलन? आर एस एसच्या विरुद्ध राहुल गांधींचे काय मतभेद आहेत त्यांनी एकदा स्पष्टपणे सांगावे. राष्ट्र बांधणीचं, चारित्र्य बांधणीचं काम आर एस एस करत आहे, हे जर राहुल गांधींना पसंत नसेल तर कशा प्रकारे भारताचं राष्ट्र किंवा भारतीय माणसाचं चारित्र्य कसं उभं राहायला पाहिजे याविषयी त्यांच्या ज्या काही मनात कल्पना असतील त्या त्यांनी सांगायला पाहिजेत. साधारणपणे बरं का, आपल्याकडे चित्रपटांमध्ये पोलिसांची जी प्रतिमा रंगवली जाते ती पहा तुम्ही कशी. एक तर तो हास्यास्पद प्राणी आहे असं दाखवलं जातं किंवा तो खलनायकी प्रवृत्तीचा आहे, पण तो सज्जन आहे. एक शांताराम बापूंनी माणूस नावाचा चित्रपट एकोणीसशे चाळीसच्या आसपास केला होता. शाहू मोडकनी त्यात पोलीसची भूमिका केली आहे. तो एक चांगला चित्रपट की पोलिसांविषयी लोकांच्या मनात सहानुभूती, आदर निर्माण होईल असा तो चित्रपट आहे. पण बाकीचे चित्रपट, त्यामुळे मला नेहमी ही खंत वाटते की पोलीस केवढं चांगलं काम करत आहे आणि काँग्रेसनं एवढा प्रयत्न करूनसुद्धा पोलिसाची कर्तव्यनिष्ठा आणि पोलिसाची जी देशभक्ती आहे ती अजिबात कमी झालेली नाही. आता हा संस्कार विठोबाचा आहे, हा संस्कार शिवाजी महाराजांचा आहे आणि त्यामुळे आत्ता पोलीस आणि सैन्य हे खंबीरपणे उभे आहेत भारताच्या बाजूनी आणि म्हणून आपण टिकून आहोत. हा एक वेगळा विचार आहे, याचा विचार आपण करायला पाहिजे की आपला समाज हा अशा घट्ट बांधणी होतो. तुम्ही बिल्डिंग बांधताना सिमेंट किती अमुक प्रत्येक गोष्टीचं प्रमाण ठरलेलं असतं. तर भारताचं तुम्हाला जर बांधणी करायची असेल राष्ट्र म्हणून तर तुम्ही एकात्मतेला पोषक अशा गोष्टींनी तो समाज बांधला पाहिजे असं मला वाटतं आणि तसं ते होत नाही. हे माझं दुःख, मला वाईट वाटतं ते त्यासाठी की पोलीस आणि सैन्य हे समाज बांधणीला अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत आणि त्यांना कोणाचीही तशी सहानुभूती, पाठिंबा नसताना सुद्धा आपल्या कर्तव्यापासून ते जरा देखील विन्मुख होत नाहीत आणि आपलं काम करत राहत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये. मी पोलिसांविषयी एक लेख वाचला होता की रात्री दोन पोलीस कॉलनीमध्ये रात्री दोन तीन वाजता कुकरच्या शिट्या वाजतात. अहो, हे कशाचं लक्षण आहे? तो दोन तीन वाजता जातो, त्यानंतर त्याच्या घरचे लोक त्याला ताजं अन्न मिळावं म्हणून कुकर लावतात. पोलीस हा अत्यंत विपन्न विपरीत परिस्थितीमध्ये जगत असतो आणि म्हणून मला असं वाटतं की पोलिसांविषयी कधीतरी आपण कृतज्ञता व्यक्त करायला हवी, त्याच्या पाठीवर थाप मारायला हवी, त्याच्याशी हस्तांदोलन करायला हवं आणि बाबा तुझ्यामुळे आम्ही आहोत, आम्हाला तुझी जाणीव आहे, तुझ्या कर्तव्याची, कर्तव्यनिष्ठेची, तुझ्या परिश्रमांची आम्हाला जाणीव आहे, तर आमच्याकडून तुला पूर्ण सहकार्य मिळेल, आमच्याकडून तुला कसलाही त्रास होणार नाही, तू तुझं काम असं चोख बजावत राहा आणि जेवढे गुन्हेगार कमी होतील, गुन्हेगारीचं प्रमाण जेवढं कमी होईल, सर्व प्रकारची गुन्हेगारी, आम्ही तुला सहकार्य करू असं आपण म्हणाल पाहिजे. आणि म्हणून मी जी सूचना केली होती काल की अनंत चतुर्दशीनंतर एक दिवस आपण निवडूया की ज्या दिवशी आपण प्रगटपणे पोलिसांविषयी कृतज्ञता व्यक्त करू. आणि अनेक ठिकाणी शहरामध्ये प्रत्येक एक किमान एक लोकसभा मतदारसंघात तरी करूया, म्हणजे मुंबईत सहा ठिकाणी ते करावं लागेल. मग पोलिसांना बरं वाटेल की समाजाचं आपल्याविषयी खूप चांगलं मत आहे बरं का, आपण जे करतो त्याची दाद कुठेतरी मिळते. आणि हे त्यासाठी मी ते शीर्षक दिलं होतं, त्यात काही चुकलेलं नाही, हेतुपूर्वक जाणीवपूर्वक ते लोकांना वाटावं की अरे पोलिसांविषयी आपली कर्तव्य भावना आहे, कृतज्ञता व्यक्त करण्याची, हे लोकांना कळावं म्हणून मी ते शीर्षक दिलं होतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.